नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. दलित पॅन्थरच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड, जयश्री सावंत यांची महिला आघाडी जिल्हाध्यक्षपदी निवड. मंगळवेढा येथील दलित पॅन्थर संघटनेच्या कार्यालयात दलित पॅन्थर या संघटनेच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी सांगोला येथील जयश्री मल्हारी सावंत यांची दलित पॅन्थर महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच माधुरी दामानी यांची सांगोला तालुका महिला आघाडी अध्यक्षपदी निवड करण्यात आली. अशोक रणदिवे यांची जिल्हा संघटकपदी निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र दलित पॅन्थरचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पारापा ढावरे यांच्या हस्ते देण्यात आले. सदरची निवड ही दलित पॅन्थरच्या पक्षश्रेष्ठी मल्लिका नामदेव ढसाळ यांच्या आदेशाने दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष बुद्धभूषण गोटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून दलित पॅन्थर ही संघटना तळागाळातील सर्वसामान्य कष्टकरी माणूस, शेतकरी, कामगार, दीनदलित यांच्या प्रश्नांसाठी आवाज उठविण्यासाठी कायम तत्पर असणार आहे, असे प्रतिपादन दलित पॅन्थरचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पारापा ढावरे यांनी केले. या प्रसंगी अंकुश खवतोडे, प्रशांत कसबे, शोभा कांबळे, महेश कांबळे, टिराबाई कांबळे आदी उपस्थित होते. नूतन महिला आघाडी अध्यक्षा जयश्री सावंत यांनी दलित पॅन्थर संघटनेचे काम ताकदीने करणार असल्याचे यावेळी निवडीनंतर सांगितले.
मी जयश्री सावंत. आज दलित पॅन्थर संघटना माननीय श्री पद्मश्री नामदेव ढसाळ साहेबांच्या आदेशानुसार माननीय श्री ढावरे साहेबांनी, जे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहेत, त्यांच्या स्वाक्षरीने जे मला हे पत्र दिले आणि माननीय बुद्धभूषण माननीय गोटे साहेब आहेत, जे राष्ट्राध्यक्ष आहेत, तसेच जे दलित पॅन्थरचे आधारस्तंभ म्हणून जे खवतोडे साहेब आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम जो पार पडला आहे मला पत्र देण्याचा, तर मी पूर्णपणे ह्या पदाची जिम्मेदारी हातामध्ये घेऊन पूर्णपणे ह्या दलित पॅन्थर सेनेला माझ्या पदाच्या कार्यानुसार मी पूर्णपणे सहकार्य करून कार्यरत राहील अशी मी शपथ घेते.